माणसाला भाषा आहे. तो भाषेच्या माध्यमातून इतरांशी संवाद साधू शकतो. भाषामुळे माणूस अन्य जीवसृष्टीपेक्षा नुसताच वेगळा ठरतो असे नाही, तर त्याच्या अद्भुत भौतिक व तात्विक प्रगतीचे मूळही त्याला प्राप्त झालेल्या भाषा कौशल्यातच आहे. पण भाषा मुळात अस्तित्वात कशा आल्या? माणसालाच हे वरदान का? मानव जगभर समान असला तरी भाषाभाषात एवढे विभेद का? भाषागट निर्मितीचे आजवरचे विस्थापन सिद्धांत सत्य आहेत काय? एका भाषेतूनच अपत्य भाषांचा जन्म होतो हे आजवर मानले जाणारे मत खरे आहे काय? किंबहुना जगभर चर्चेत असलेले भाषागट सिद्धांत कितपत संयुक्तिक आहेत? संस्कृतमधून प्राकृत भाषा निर्माण झाल्या की तथ्य काही वेगळेच आहे? या आणि अशा अनेक प्रश्नांचा विविध शास्त्रशाखांचा आधार घेत उत्तरे शोधण्याचा प्रयत्न संजय सोनवणी यांनी या पुस्तकात केला असून सर्वस्वी नवीन भाषागट निर्मिती सिद्धांताची मांडणी करत भाषाविषयकचे जटिल प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर लेखक संजय सोनवणी यांच्याकडूनच जाणून घेऊया भाषांचा उगम या पुस्तकाबद्दल.
नमस्कार मित्र हो, मी संजय सोनवणी. माझं नुकतंच भाषांचा उगम हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. प्राजक्त प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. भाषाशास्त्राबद्दल मूलभूत संशोधन करणारं आणि मुळात भाषा निर्माणच कशी झाली, कोणत्या कारणाने निर्माण झाली आणि जो इंडो युरोपियन भाषा सिद्धांत जो सध्या फार लोकप्रिय केला जातोय की भाषा एका ठिकाणी निर्माण झाली, मग जगभर पसरल्या आणि मग प्राकृत भाषा निर्माण झाल्या आणि मग आजच्या बोली भाषा निर्माण झाल्या, हा सिद्धांत असेल. या सिद्धांताला खोडून काढणारं मूलभूत संशोधन या पुस्तकात केलं आहे. संस्कृत भाषेचा उगम नेमका कधी झाला, ती कधी अस्तित्वात आली, कशी अस्तित्वात आली, ती प्राकृतातून निर्माण झाली का स्वयंपूर्ण भाषा आहे, पाली भाषेचं वास्तव काय, प्राकृत भाषांचं वास्तव काय, जगातला सर्वात प्राचीन संस्कृत व्याकरणकार हा कच्चायन आहे की पाणिनी, याच्यावर अत्यंत पुराव्यानिशी विश्लेषणात्मक आणि संशोधनात्मक हे मी पुस्तक लिहिले. हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर भाषेसंबंधीचे जे काही समज असतील किंवा प्रश्न असतील त्याची उत्तरं या पुस्तकात आपल्याला निश्चितपणे मिळू शकेल याचा मला विश्वास आहे. तर भाषांचा उगम हे पुस्तक अवश्य वाचा, मित्रांना सांगा, त्याच्यावर चर्चा करा, जी काही आपली मतं असतील ती माझ्यापर्यंत पोचवा आणि आपण भाषेविषयक, कारण भाषा आहे म्हणून माणसाला संस्कृती आहे, भाषाच नसती तर आज माणूस एवढी प्रगती करू शकला नसता. भाषा हे आपल्या भावजीवनाचं असेल, ज्ञानजीवनाचं असेल, व्यवहाराचं असेल, एक फार महत्त्वाचा मोलाचा गाभा आहे, हे आपण लक्षात ठेवूयात. अवश्य हे पुस्तक वाचा. धन्यवाद.